दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेरमधील जयभद्रा संकल्प प्राईड 1 या सोसायटीच्या वतीनं सार्वजनिक गणेशाची स्थापना केली गेली आहे. तर सत्यनारायण पूजेचं देखील आयोजन केलं होतं. 12 सप्टेंबरची श्री गणेशाची आरती C news Marathi चॅनलचे संपादक संचालक गोरक्षनाथ मदने, संचालक बाळासाहेब गडाख यांच्या हस्ते झाली. सोसायटीची निर्मिती झाल्यापासून या ठिकाणी सार्वजनिक पद्धतीनं गणेशाची स्थापना केली जाते. दरवर्षी सत्यनारायण पूजा आणि महाप्रसाद देखील आयोजित केला जातो. यंदाही गणेशाची महाआरती करत सर्वांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन केलं गेलं. यावेळी सोसायटीमधील सर्व सदस्य तसेच महिला वर्ग आणि बालगोपाळांची देखील मोठ्या संख्येनं हजेरी होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.